नमस्कार मित्रांनो, shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे वाळवणाचा पदार्थ म्हणजे मिंचा मिरचीचं लोणचं किंवा हिरव्या मिरच्याचं आपण लोणचं बनवणार. त्यासाठी आपण हिरव्या लोणच्या मिरच्या मस्त वॉश करून घ्यायच्या, जास्त निब्बर पण नाही, जास्त कवळ्या पण नाही. बघ तुम्ही बघू शकता किती छान ह्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यासाठी आता आपण स्टफिंग काय काय बनवणार आहे ते बघूया. त्यासाठी घेतलेली आपण मोहरी, हिंग, जिरे, मेथी दाणे आणि धने घेतलेले. आपण त्याचं करणार आहे आता मिक्सचर. मस्त याच्यामध्ये आपण खलबत्त्यामध्ये ते मस्त कुटून घेणार आहे किंवा तुम्ही मिक्सरला पण काढू शकता. आता त्याच्यात टाकलेलं एक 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 कंटेनर आपण किंवा थोडंसं गरम करून भाजून घेतलं तरी पण ते पटकन जमतं. आता त्याच्यात टाकलेलं आहे आपण हिंग, हिंग घेतलेलं आहे आपण त्याच्यात टाकून. आता आपण चवीप्रमाणे त्याच्यात टाकणार आहे मीठ. मीठ टाकल्यावरती आपण हे सगळं मस्त मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेतल्यावरती वरून आपण स्टफिंग पॅक होण्यासाठी आपण त्याच्यात थोडंसं टाकणार आहे तेल. तेल टाकल्यावरती आपण मस्त मिक्स करून घेतलं की स्टफिंग मिरचीमध्ये चांगली भरली जाते किंवा त्याच्यात राहती मोकळी असा भुर्रा निघत नाही त्याचा. त्याच्यामुळं आपण त्याच्यात आहे ना मस्त स्टफिंग भरून घेतलेली आणि मिरच्या झालेल्या आपल्या रेडी. आता तुम्ही एखाद्या उन्हात वाळू ठेवू शकता किंवा त्याला मस्त पाणी सुटतं आणि मुरतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ.